काय लागा डोक्यात ताप ना ताप झालाय, टेन्शन झालंय वेगळं. फायनान्सवाले येते ना बोकांडी बसते, कधी येते त्यांचं ताळमेळच कळना. त्यांना टेन्शन तर इतकं आलंय ही काय करावं काय नाही. हा विचार करू करू डोकं दुखायला लागलं. गोळी आणायला गेला तर ते खाल्ले तरी काय वैताग काही निस्तारा ना.
काय दुपारच्या टायमाला फोन फोन करतो माणूस, झोपले शेणले त्याच्या ते इकत असतं.
काय आता काय भानभान गेली काय मोठ्याने वळलं तवा तुला झोप मोड झाली तवा तुझी. काय तुझं एक काही हा मागं काय शीन लागलाय आणि तू एक काय म्हणतोय फाशी घ्यायला जागा नाही इथं, एवढं टेन्शन आलंय काय सांगतो तुला.
मग काय तर फाशी घेऊन घ्यायची.
अहो, तापच झालाय तेवढा वैताग आलाय मला काय करावं
काय झालं भाऊजी? अहो, डोक्याला का हात लावून बसलात? हा
काय सांगू वहिनी तुम्हाला.
ते आली
हा काय झालं अहो?
मग एक मागं फेकलंय का माणसाच्या हे ते फायनान्स वाले यायला तर का बा येते बोखंडी बसते मग.
काय झालं?
कुत्र आलंय आपलं त्या टेन्शन.
येतील ना बाई, येतील. तुम्ही आताच काय लोड घेतला एवढा?
आपण होईल की काहीतरी.
अहो असं कशी म्हणते तू?
काय तर मग
आणि तुम्ही ते गेले होते, काय बंदोबस्त झाला नाही पैशाचा?
नाही ना, सगळीकडे हात पसरले, सगळीकडे हात पसरले, कोणच
बरं काय झालं नेमकं आपल्याला ना, मला नाही माहिती.
बाई बरं आहे तुमचं बाई.
नाही नाही ना.
कोण द्यायला?
मला काय काय सांगतच ना तुम्ही घरात, मला काय कळणारच काय चाललंय.
अहो फायनान्स मध्ये पैसे नाही का त्यांचे द्यायचेत भरायचेत, ते हप्ता आहे रखडलाय त्यांचा, त्यांच्यासाठी त्यांना टेन्शन आले.
काय करावं, मित्राला फोन लावले बरेच, एवढे मित्र पाळून काय उपयोग नाही. एवढ्या मित्रांना फोन लावला ते कोणी मदत करा ते जे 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 जेवण ते म्हणतोय नाही
किती हप्ता आहे तो?
मला काय माहिती नाही बाई तेवढं.
राव, वरच हात हात करतोय काय राव.
होय, किती हप्ता आहे? किती हप्ता आहे?
आहे 2,25,000 रुपये
अहो महिना हप्ता किती आहे?
अरे अरे
फायनान्स तेवढं राहिलंय का हप्ता तेवढा आहे? तुम्ही नीट सांगा तरी.
फायनान्स तेवढं राहिलंय, फायनान्स तेवढं राहिलंय.
अहो
12,000 रुपये हप्ता आहे ताई.
मग असं सांगा की.
हा हा आता मी बोलतोय तुम्ही समजूनच घ्यायला आता डोकं
तुम्ही बावचळवाणीच बोलायला लागले बघा, काय बोलताय तुम्हालाच कळना.
आपण काय करू बर का, अय ऐका, ही गाय आहे ना, गाय टाकू विकून.
उधळणार तर कोणी पैसे द्यायला तर काय करते ते तरी.
थांब थांब, त्यांचा फोन आलाय, फायनान्सवाल्यांचा फोन आलाय.
अहो काय तुम्हाला. हा
हा मी बोलतो इकडं.
हॅलो
हॅलो.
हॅलो, का हो
ते पैसे नाही लेतोय मी.
पैसे नाही ना कायचे?
हं.
का बघ फोन आलाय, काय करू आता,
ते तुझ्या भावाने पैसे उचललेत बघ.
लवकर चला.
काय नाही मग काय आम्ही पळून चाललो काय?
डोकं आदळायला जागा नाही कुठं, काय सांगू
पळून बिळून मला नका काय सांगू, मी येणार आहे.
भाऊ त्या टेन्शन मध्ये उद्या काय झालं तर तुमच्या ह्याच्यावर बसन मोकार शिन नका करू, त्याला टेन्शन नका देऊ.
काय करू.
हलक्या काळजाचं पोर आहे, मोकार नका शिन देऊ.
नाही मग एक किती 12 वाजले भाव झाले
हे रोजच आहे आमचं.
हा
रोज कोणाला कोणाला टेन्शन येते, आम्हाला काय करायचे, आम्ही काय रोज आमच्या पोर कशासाठी
थांबा, आता आमच्या गाय यायला झालेल्या आहेत. आता गाय यायला की दुधाचा पैसा होईल, मग तो देतो तुमचा, आम्ही काय
रुपये
काय रोज तिकडं.
बुडीणार नाही.
मी येतोय, मला काय सांगू नको, पैसे टाकायचे.
अंगात घालायला कपडा नाही आणि कसं मी जगत असतो माझं मला माहिती.
आ
मी येतोय आत्ता 5 मिनिटात.
त्यांना म्हणा देतो थोडे थोडे करून.
नको.
थोडं थोडं नाही, तुझ्या खड्डे जातो भाऊ. माझ गाय तरी एकाला गिरायक नाही का, गायांचे बाजार पडले आता काय.
काय करावं.
ते काय नको सांगू मला, मी येणार आहे, मला काय सांगू नको, ते पैशाचं नियोजन करा.
अरे काय
हो.
हो मुदत वाढून द्या ना म्हणा. हो
मुदत वाढू द्या ना राव.
मुदत 2 महिने वाढून दिलेली तुला, तू येड्या नको करत.
अहो एवढ्या बार जा ना, हातपाय पसरतो.
एवढ्या वेळेस द्या म्हणा भाऊजी, तुम्ही बोला की.
अजिबात नाही, तसलं नाही जमणार. मी हप्ता वसूल करायला
ते ऐका ना
माझ्या बायको संग बोलायला झालं तर सांगते.
अहो अहो दादा द्या की हो, एवढ्या वेळेस मुदत वाढून.
अरे बायांकडे फोन देतोय बोलायला.
नाही नाही जमणार नाही.
या हो मेहरबानी करतो.
तुमच्या पुढं,
तुम्ही जाऊ दे, मी येतोय.
अहो तुमच्या पुढं हात जोडतो, नका दादा
बाई आता काय करावं बरं?
ए पालथ्या पायाचंच आहे राव, कुठे बी असं आहे का?
तसं करू. अहो नका हो दादा.
अहो घालायला कपडा नाही अंगात आणि काय तुम्ही एक.
कट केला त्यांनी फोन.
होय वहिनी, हे पालथ्या पायाचाच कसा नवरा तुमचा असा सगळे
आता काहीतरी
तुम्ही लगेच आता ते त्यांच्या मागे
पालथेच होते.
हो हे
टेन्शन आहे, तुम्ही अजून त्याच्यातले त्याच्यात बडबड करून राहिलेत.
तुम्ही गप्प बसा ना हो, त्यांना म्हणे आधीच टेन्शन आहे,
मग असे
माझ्या
तुम्ही कशाला अजून.
पालथे होते त्या 2 लाखाच्या केलं काय घरात?
बघ
त्याने रुपया दिला का मला याचं उत्तर द्या तुम्ही, मला बाकी काय माहित नाही. याने किराणा मी आणतोय, कपडे मी करतोय, 2 लाखाच्या याने केलं
होय भाऊजी, काय आणलंय तुम्ही त्याचं?
अहो
काय? मग मला झाली झोप आल्या नाही भाऊ, की लय ताण देतो राव तो अशा झोपेचा.
अहो पण ह्यांनी 2 लाखाचं केलं काय? ना आपल्याला विचारलं ना तुम्हाला विचारलं.
अहो पण याने 2 लाख घरात आले नाही आपल्याला.
हा बरं आपलं तर जाऊ द्या, पण त्या बायकोला तर विचारायचं नाही होय.
वहिनी सांगितलं असं ना तुम्हाला?
हा सांगितले का नाही?
काहीच नाही. आता म्हणतात मला 12,000 रुपये हप्ता आहे मला कुठून देऊन, आणि तुझ्याकडे दागिने असले दे मला, तर अजून दागिने केले नाही, दागिने कुठून देऊन.
बाई भाऊजी अहो तुम्हाला काय भुरळ पडली का काय झालं? अहो तुम्ही एवढं 2 लाखाचं केलंय का?
अहो बुरवळच घातली कोणतरी आणि कुठं खर्च झाला हे कळालं मला.
आम्हाला सांगायचं तरी. बाई असं कसं डोकाव यांचं?
थांबा
आणि ते माग एक एक गण गेले का तावा
कसलं
आता येईल.
कोणतरी जादू टोनाच
गाणं गाणं आहे
थांब थांब होईन थांबा.
केलाय माझ्यावर.
काय झालंय, आलेली पिढा लावा लागेल मला, काहीतरी डोकं चालवावं लागेल.
खरंच बाई, काहीतरी डोकं
आता कशी पिढा लावायची ती
हा तू एक काम कर,
चालवायला लागन.
बघ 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 तुझ्या डोक्यात काय होत असेल तर माझं काय चाला ना.
ना, वापरावाय भाऊजी तुमचं डोकं.
लोन कोणी घेतलंय? लोन तुमच्या नाव आहे, यांच्या नाव आहे?
त्यांच्याच नावावर आहे, माझ्या नावावर का आलं?
तुझं नाव आहे का?
तिच्या नावा नको म्हणलं, माझ्याच नावा करू
हा मग एक काम कर, तू आता मरायची ऍक्शन कर आणि आपण
हा
मारायचं?
हा मग
मारतो का काय तुम्ही त्यांना?
हा
अरे ओरिजिनल नाही बाई, डुप्लिकेट इथं झोप.
मग हा
भाऊजी तसं काय म्हणू नका, माझा नवरा एकटाच आहे तेवढं मला.
मग 2 लाख भरा सगळं केलं, आमच्या लोक चाल झालाय. माझी झक मारी तरी झोपा नाही माही काय नाही.
बरं तुम्ही शांत व्हा. बरं शांत डोके नाही का?
मग ओरिजिनल मारतोय का मी?
अहो ऐकून तर घ्या की तुम्ही. असं कुठं म्हणलं मग नीट सांगाव ना आम्हाला.
लोन.
सांगा ते ऐकून घ्यायला ती बाई, तू डोकं लावलंय मोकार मोका धरून.
रडू नको ना बाई, रडू नको ना.
देवा काय दिवस आणले ते
म्हणजे नकली नकली मारायचं ना?
हा
लोन पाय मला मारतोय मा भाऊ.
भाऊजी खरं नाही ना?
मग एक काम करा वहिनी, तुमच्या बापाकडे जा आणि 2 लाख घेऊन येण्याच्या माड्यावर घाला, आम्ही जातो झक मारायला.
बघ ना पापांकडून काय होत असेल तर
नाही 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 नाही, तुम्हीच काहीतरी युक्ती करा.
नाही देत मामा.
त्याचा बाप भिकारी काय मोकार तू
अ भाऊजी अहो काय म्हणतात ऐका तरी.
काय.
आहे का मग तुमच्याकडे पैसे?
सासरवाडी एवढी का?
आपण लोन साठी मारायचं म्हणतो कसं बघा ना.
अहो खरं कुठं मारायचंय, नाटक करा ना.
भाऊजी खोट आहे ना?
हा खोट आहे. तुम्ही एक काम करा, तुळशीचं पान आणा.
हा
चल
अहो तुळशीचं पान कायला असंच
ताई
मग तोंडात घालायला नको का?
मरू द्या ना. बया.
ते बघा बर का अंगलट येईन माझ्या.
फुलं तोडा, ए फुलं तोड ती 2-3.
ताई
अरे झोप ना भाऊ, ती तुम्ही तुळशीचं पान आणा ना, काय तुम्ही तोंडाकडे बघा आता.
हे बघ ना
भाऊजी खरंच नाही ना?
काय नरकात असा हो नाही.
संगे, हे भाऊ बघ ना लोन पाय मला मारायला लागलाय.
मला काय होणार तर नाही ना?
अरे आणा ना फुलं, तुळशीचं पान, चला ना. काय तुम्ही
आणले ना हो, धरा नीट टाका बरं.
अहो भाऊजी, तुम्ही असं काय केलं? डवळं खाली आणि काळं वरी.
चला ना.
धरा फुलं.
हे कुठे नाकात घालायचं ना?
अहो नाकात कुठं तोंडात.
अहो नाकात कुठं घालत्यात, तोंडात घालत्यात.
हे धरा फुलं, धरा ही फुलं धरा.
हो ठीक आहे फुलं.
अहो भाऊजी जरा शांत झोपा ना.
बाई तुम्ही करत.
गेले गेले गेले.
गेले काय गेले? ओ गेले, ओ गेले गेले. बाया बाया उठाव ना. गेले बाया, एकदाच बॅग पडलं. Bye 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 bye.
ओय आले, चल चल चल.
चुप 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 चुप.
ए, थांब. इकडे बघ. ए, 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 इकडे चल. काय चाललंय?
आयो आयो, जीवन कसं काय झालं?
असे नाटकं करतेस का?
अहो खरंच मेले होते ना.
हा, इकडे
आयो
आई कसं काय जिवंत झालं?
उठं, उभं राहा.
तुम्हाला बघून जीवन झालं माझा भाऊ, तुमचे उपकार फेडणार नाही.
चल थांब. ए थांब. बस. पैसेच काय केलं?
अहो लय टेन्शन आलं म्हणजे असं करायला लागलं घरच्यांनी, काय सांगू तुम्हाला.
अरे टेन्शन टेन्शन मला काय सांगतो, पैसे कधी देतोय?
देतो मला फक्त मुदत वाढवून द्या साहेब, परत नाही अजून.
साहेब
साहेब एवढ्या बारीच कारण मार.
अरे हे काय आहे? पैशासाठी तुम्ही माणसं मारायला लागलेत.
साहेब दोन गाय
हा,
ना बायको
आहेत, दोन गायला बाजार नाही की तो आणि देतो तुमचं तुमचा
आओ हो ऐका ना, तुमच्या
साहेब
दारू का
पाया पडतो आम्ही खरंच.
नाही नको चल, सर बाजूला.
पाया पडतो, पाया पडतो.
पैसे पैसे कधी देताय?
तुमचं दारू का थोडं तुम्ही राव ते साहेब काय काय चालतं
सर बाजूला. हा, पैसेच काय करता?
साहेब ऐका ना, एवढ्या वेळ माफ करा ना, देतो ना.
हो ऐका ना खरंच हो.
आमची गाय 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 विकली ना.
अजिबात जमणार नाही सर.
अहो आमची गाय विकल्यावर तुम्हाला पैसे देतो ना आम्ही.
पैसे एक काम
ऐका ना साहेब, साहेब एवढ्या दिवस तुम्ही गप बसले ना, एकदा
ओ ऐका ना.
मग गाय घेऊन जा साहेब,
माफ.
एक काम कर, गाय बिन मारून
गाय घेऊन जा जरा.
हा.
पैसे पाहिजे मला, पैसे रोख दिले तुला.
देतो पैसे साहेब,
हा,
पैसे
हे मुदत द्या
वरती काय
घेताना किती गोड बोलत
फक्त.
सांगू आम्ही आता?
होते.
साहेब ऐका ना.
ओ ऐका ना, तुमच्या पाया पडतो साहेब.
पायन बियन राहू दे, मला काय सांगू नको.
नाही नाही अहो असं नका करू राव, चला तुम्हाला वहिनी चहा
हे सर बाजूला, चहा बी काय नको, पैसे.
तर चहा पाण्याचं बघ.
मोबाईल कुठे तुझा? नको.
तुमचा सत्कार, तुमचा सत्कार आमच्या गावात आला.
अहो साहेब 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 असं नका करू साहेब, साहेब नका ना साहेब, अहो साहेब
आओ नका हो, तसं नका करू साहेब, तसं नका करू.
किती फोन केलेत?
साहेब, अहो साहेब
हा,
हा
ओ तसं नका ना करू हो साहेब, ऐका ना हो.
घरात
काय, सर बाजूला, सर, 2 मिनिटं.
ओ ऐका ना.
अहो घरात होतो म्हणून फोन नाही उचलता आले साहेब, माफ करा या बारे.
काय, थांब 2 मिनिट, 2 मिनिट. किती फोन केले?
ऐका ना साहेब, आमचा दीरले गरीब आहे हो, नका
हा ना हो.
अरे बाबा, तुम्ही पैशासाठी माणसं मारायला लागलेत पुन्हा.
जाऊ द्या, चला साहेब.
हा?
गाय ऐकायच्या तुम्ही घ्या मिटून, चला.
थांब 2 मिनिटं, सरपंच
बोलले ना मी.
कशाला बोलता?
घ्या ना मिटून.
अहो, घ्या ना मिटून हो. कशाला सरपंचांना बोलवता?
नका नेऊ अहो, अख्ख्या गावात इज्जत जाईल ना हो साहेब आमची.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
हो नका ना साहेब, त्यांना नका ना बोलू, ऐका ना तुम्ही हो.
चला राव. तुम्ही कच्चा काय घालता गावात आमची?
साहेब साहेब ऐका ना.
हो नका हो साहेब हो.
साहेब ऐका ना.
हा या इकडे, चला लवकर.
मागे काय?
अहो, भाऊजी म्हणा की काहीतरी, आता गावात जाईल इज्जत आपली.
हो ऐका ना साहेब, नका ना लावू फोन हो सरपंचांना, हो नका ना हो.
माफ करा साहेब.
ऐका ना हो साहेब, ऐका ना.
थांब, तंटा मुक्त अध्यक्षाला बोलवतो.
हो नका हो साहेब, नका ना, तसं नका करू.
कशाला आमची गावात इज्जत घालता
हा ना हो.
साहेब हो.
भाऊसाहेब चला लवकर या.
बाई.
अहो, ही पाहून नका उचलू.
इकडे बघा काय लावले तुम्ही. गावात उधारी द्यावा का नाही तुम्हाला? हा नको नको, चल.
नाही नाही, असं नका.
अहो, गोरगरिबाला समजून घ्या की अहो.
तू किती वसुली करतो आपण दिवसभरात आणि असलं काय?
अहो, सांगा की तुमच्या समजून सांगा ना तुमच्या साहेबाला.
चला या. समजून तसलं काय नाही.
पैसे द्या.
आले बाई, आता आहे का इज्जतीचा पंचनामाच्या गावामध्ये?
सगळी.
काय नाही सरपंच, तुम्ही
लय मोठे माणसं आणले तुम्ही पण.
हो साहेब, काय झालं?
बघा ना, काय काय तुमच्या गावात असं देवा का नाही हप्ते बिप्ते? हो या पाटील
काय झालं, काय झालं, काय तुमचं काय?
अहो काय एवढं तुम्ही मोकार मोकार गाव वाटा.
आम्हाला पहिल्यांदा हे सांगा, हे कशामुळे इथं आले?
अहो यांचा हप्ते आम्ही मिटणार आहे, हे मोकार गाव वाटा.
म्हणजे तुम्ही लोन घेतलंय?
लोन घेतलं.
अहो आम्ही म्हणलो गाय एकूच तर थांबा थोडं, आम्हाला मुदत द्या, ते ऐका ना.
द्यायला भांडवलच नाही आता.
हा ना.
मेलेलं नाटक करते आम्ही आलो.
बघा ना काय काय लावले बघा ना.
नाही राव.
अरे पैसे घेऊन नाटक करतात, आपल्या गावात इज्जत घालू का तुम्ही?
अहो नाही, ते काय सांगायचे?
तसं नाही झालं.
काय?
तू काय अरे बरोबर नाही, तू पैशासाठी मरतो का पार घालतो का गावाची इज्जत? जगू दे ना आम्हाला. सांगा तर थोडं काय तर असलं कुठं पद्धत आहे का ही?
अरे बाबा, त्यांनी तुला पैसे दिलेत इथपर्यंत मान्य आहे ना तुला, आणि मग ते देणं आपल्याला नको का?
तुला घ्यायला गोडा लागलं, मग त्यांचे पैसे कोण द्यायचे? तू नाही द्यायचे कोण द्यायचे? तुझी गाय इक, म्हैस इक, नाही तर काय तिकडे वावर इक, पण त्यांचे पैसे मिटून टाक गाव.
बरं तुझ्याकडे समजा आता पैसे नाहीत समजा, तू तसं सांगायचं ना तोंडी की बाबा 4 दिवस थांबा, 8 दिवस थांबा.
आम्ही सांगतो
मरायचं नाटक केले हो, लय वाढली का इज्जत तुझी आता?
मी त्यांना मुदत दिली होती.
बोला की भाऊजी.
ही चुकलंय तुझं, ही लक्षात घे.
अहो साहेब, मी त्यांना मुदत म्हणली होती.
तू मुदत देणार त्यांना कोण?
अहो म्हणलं वाढून द्या मुदत मला.
पैसे त्यांनी दिले, पैसे त्यांनी दिले तुला, तू कोण मला मुदत देणार?
सरपंच 4-4 दिवस फोन उचलत नाही, 10-10 फोन लावतोय आम्ही.
का रे?
हे चुकीचं आहे बरं का. तुम्ही आहे ना आम्हाला एक तर तुम्ही गावात राहा, नाही तर आम्हाला जायला सांगा.
सरपंच असं नका करू, ऐका.
हो ऐका ना, तसं नका ना करू, ऐका ना.
जीवन बोलून
असं करू.
आता लक्षात आलंय का मी सांगितलं ती? मग आता काय करायचंय?
मला वेळ वाढून.
बरं ऐका ना, मी काय म्हणते त्यांचं राहून द्या, पण सरपंच साहेब मी पण हात जोडून विनंती करते, पण थोडासा वेळ द्या ना आम्हाला. म्हणजे
नाही जमत हो.
एक ऐका बरं का, तुम्ही तुमची गरज भागवून घेतली, उद्या खरोखर एखादा जर आडलेला नडलेला असेल तर आपल्या गावाचं नाव ऐकले होती आपल्याला लोन
थांबा.
मान्य आहे आम्हाला, आमच्याकडून चुकी झाली आहे, पण आम्ही त्यासाठी माफी पण मागतोय, पण आम्हाला थोडासा वेळ द्या ना.
भरणार काय आम्ही सांगतो साहेब.
आम्ही भरतो, पण आम्हाला थोडासा वेळ द्या फक्त.
हे बघा सरपंच, तुम्ही जाणती माणसं आहेत का नाही गावातली, आता परिस्थिती तुम्हाला माहितच आहे, तुम्ही तरी समजून घ्या की सांगा की त्यांना जरा.
तुम्ही विचार करा, पैशासाठी मरण्याचं नाटक, एखादं घरातलं मारित सांगा ना.
अरे नाटक नव्हतं करायचं
चुकलं ते
अहो ते चुकलं आता आमच्याकडनं.
मी जर तिकडून तिकडे गेलो असतो, ह्याने सांगितलं नसतं ना उठलाय.
ही आयडिया कोणी सांगितली होती तुम्हाला करायला नेमकी?
यांनी भाऊजींनी.
याच भावाने सांगितलं माझ्या.
बरं ऐका, थांबा थांबा, ह्याच्यावर सोल्युशन काढू आपण, आमच्या पण हातात काय नसतं. एक काम करू, टकले साहेबांना फोन करून त्यांना बोलून घे, त्या संधी मिटून टाकू, डोक्याला ताप नको.
बरं बरं, नाही
अहो, आमच्या हातात काय नसतं, आम्ही फक्त मागायला गोळा करायला येतं.
हा ना.
एवढ्या बारीक घ्या समजून आम्हाला, मी भोळा स्वभाव.
हा, मी काय समजून घेणार आहेत?
भाऊजी
आता त्यांची वरिष्ठ आल्याशिवाय काय होणार?
हा, इथे ते मिटवायचे.
खाली बसा बरं तुम्ही, जाऊ दे, मला लय पाय दुखायला काय तुम्ही सांगा ना, लज्जास्पद गोष्ट आहे असले मारणं बिरणं पैशासाठी.
आणि जरा शांततेने बोला त्यांच्या संग बस बाई,
सरपंच बसा.
हो, येतात साहेब 5 मिनिटं.
या बसून काय, जाऊ दे, डोक्याला ताप झालाय माझ्या बाबा.
बस खाली बस, बस खाली बस.
फुलं लय भारी.
अरे माझ्या मागे लेबर आहेत मला
बरं ऐका, थांबा 2 मिनिटं, मी आहे ना.
बघा बरं ते येतात का लवकर, बघा बरं.
जाऊ फोन केलता ना फोन, थांबा 2 मिनिटं, आलो मी लगेच, मी पाठवून देतो त्यांना. भाऊ काय होतं तुम्हीच घ्या मिटून, मला नाही टाइम, दुसरीकडे चाललोय मी.
अरे ते ऐकते ना का आमचं?
तुमचे साहेब ते चांगले आहेत ना मोठेवाले, घेते ना समजून?
तुम्हीच त्यांना फक्त हे करा.
बाई त्यांनी समजून घेतलं म्हणजे.
तोंडाकडे बघा राव पहिलं तुम्ही.
काय झालं?
मग चांगलं आहे.
साहेब पैसे बरे नाही सरपंच आहेत त्यांच्या गावचे.
बसा बसा साहेब, नमस्कार.
नमस्कार.
या बसा खाली बसा.
हो नमस्ते.
नमस्कार. काय विषय झाला?
अहो काय नाही, लोन घेतलं होतं.
मग लोन घेतले पैसे देणंच आहे ना.
अहो साहेब मान्य आहे पैसे देणं आहे, पण थोडीशी आमची पण घरात तारंबळ चालू आहे आणि आम्ही काय म्हणलो की आमची गाय विकल्यावर आम्ही तुमचे सगळे पैसे भरतो.
साहेब मराठी नाटकं करते ती, 10-10 दिवस झाले फोन उचलीत नाही.
झाली त्यांची चूक.
चुकी झाली म्हणलं ना आम्ही आमची.
आमच्याकडे बघा, त्यांनी मुदत वाढून मागते थोडी, द्या त्यांना.
कवर द्यायची मुदत
अहो एवढ्या बारा
एवढ्या वेळेसच द्या, तुम्हाला हात जोडून विनंती करतो.
तुम्हाला दोनदा मुदत दिली होती.
अहो मान्य आहे साहेब, पण ते मुदत आम्हाला खरंच माहित नव्हती, आम्हाला आजच माहिती पडलंय. हे ते बी यांनी लय टेन्शन घेतलंय म्हणून माहित पडलं, नाही तर आम्हाला ते बी माहित पडलं नसतं.
आमच्या कामगार आले तर तुम्ही त्यांच्या ते नाटकं करता.
अहो असं माहितच नव्हतं साहेब आम्हाला, चूक झाली आमच्याकडून.
झालं त्यांच्याकडून
जाऊ द्या साहेब, घ्या मिटून. काय
थांबा थांबा, मी काय म्हणतोय, गरीब आहेत बिचारे, मला वाटतंय थोडं होईन का?
हा थोडं
साहेब करा रे, एवढा वेळ करा, एवढा वेळ माफ करा आम्हाला, देतो आम्ही.
असं आहे आपण उठून बसा तुम्ही, तुम्ही उठून बसा.
बरं ऐका, जाऊ द्या आता. काय यांच्या तोंडाकडे बघून ऐकावं लागतं, काय आहे तर चाटाळ
साहेब बरं का, यांच्या दोन गाय व्यायला झालेले आहेत. तुम्ही एक काम करा, 8 दिवसाची 8 आणि 4 दिवसाची मुदत नका देऊ त्यांना, डायरेक्ट 2 महिन्याची मुदत द्या.
आणि यांच्या डेअरीला तुझे बरं का.
हा हा
हे बघा साहेब,
2 महिन्यांनी तुम्ही सगळे पैसे त्यांचे भरून
हा,
आम्ही देतो, आम्ही देतो,
टाकायचे.
आम्ही स्वतः देतो आमच्या हाताने.
वाटल्यास तुम्हाला परत लोन द्यायला सांगू आपण.
आम्ही ह्यांना मध्यस्थी घेत नाही.
नाही, आम्हाला लोन नको, पण आम्ही आमच्या हाताने पैसे देतो.
नाही याला लागत ना.
आपण ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर प्रत्येकाचा हिशेब केला जातो. आपल्या बी काहीतरी जबाबदारी आहे, आपल्याला बी विचारणारे आहेत, त्या पद्धतीने आपण यांच्या आता
आहे, बरोबर आहे. वाटल्यास आपण काय करू, एक एक पगार आहे ना ह्यांच्या नावे मांडू, जाऊ दे, चला तर त्याला काय थोडंफार.
एवढ्या वेळेस घ्या समजून आम्हाला.
हा
आता हे सरपंच चेअरमन तुमच्या का बघून आम्ही एकदा यांना मुदत द्यायचा प्रयत्न करतो. म्हणजे आमच्या तिथून तुम्हाला सांगतो आम्ही फोन करून, याला मुदत आम्ही 2 महिने देतो, पण 2 महिन्यांनी आम्ही ऐकणार नाही.
चालतंय चालतंय, आम्ही
चालतंय.
लय उपकार होतील साहेब तुमचे.
आम्ही शब्द देतो तसं काय नाही, तुम्ही काळजी नका करू
लय उपकार होतील तुमचे,
तुमच्या
आता.
खरंच लय उपकार होतील.
शब्दाला मळ लागणार असं यांनी बी वागलं पाहिजे.
नाही, प्रामाणिक कुटुंब प्रामाणिक आहे, थोडंसं अडचणीत आले समजून घ्या आणि करू तुम्हाला.
नाही आता आम्ही आहेत ना, आता बघू ना त्यांच्याकडे, आता नाटकं करायचे नाही. हम्म, हम्म, हम्म.
त्यांचं ते काय असेल ना, त्यांनी नाही केलं तर आम्ही त्याच्यात लक्ष घालू.
होय मग आत्ता होईल काय लोन लगेच का नाही?
नाही, मला काय वाटतं, ऐका थांबा 2 मिनिटं, आपण आहे ना जाऊ दे ह्यांचं मिटून घेऊ, होईन का ऑफिसमध्ये?
आता याला घ्यायची लोन का?
मिटून घेऊ यांच्या ऑफिसमध्ये जाऊ.
बघा ना, बघा ना काय.
हा चला हे काम करू आता, दुसरं मी रामभाऊ चाललोय, घेतो तिकडला आणतो वसुली. हा
नाही नाही होय होय, थांबा ना,
बरं तिकडे बसा तुम्ही दोघं जायचं.
चल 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 जाऊ दे,
आम्हाला लोन लागत होतं राव.
ए ही मिटवा आधी,
चला जाऊ दे.
तोंड बंद करा ना त्यांचं.
हे मिटवा आधी
तुम्ही थांबा.
चल.
फोन बंद करा ना, हे तर मिटू द्या ना, लगेच दुसरं लोन पाहिजे तुम्हाला.
तुम्ही शब्द दिलाय, तुमच्या शब्दाला यांनी मळ लावला नाही पाहिजे, एवढंच आपल्याला म्हणायचं. मी माझं मी करतो, काय करायचं.
ते साहेब एवढं आपल्याला हे करते तर वरून
नाही आता बघू, देते ना,
हा
अजून
बरं चेअरमन पाटील जातो मी.
ठीक आहे ठीक आहे.
नाही नाही, थांबा थांबा, चहा घेऊन जा.
लय उपकार झाले बघा तुमचे.
हा, मी चहा करते, मी चहा करते.
थांबा,
चहा बी तुमचा अजिबात नको, तुम्ही टाइमला लोन भरा फक्त.
सरबत नाही, चहा घेऊन जा.
अहो साहेब चहा घेऊन जा ना.
नाही, चहा घेऊन जा ना.
मला बी नाही, मला गडबड नाही, गडबड आहे माझ्या मला.
अहो सरपंच चहा तर पिऊन जा ना. अहो तुम्ही एवढे आमची मदत केली. अहो अहो चहा प्या.
काय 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 चहा
परत नक्की पिऊ त्यांचं लोन मिटवा मग.
नाही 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 नाही, दोन
दोन गोट चहाचे घेतले असते ते.
तू चहाच राहून तू नीट वाग, फक्त नाटक करतो मारायचं आणि काय.
हे जाटाळे यांनी सांगितलं त्याला मारा.
त्यांचा हप्ता टायमाला देऊन टाका, नाही तर मोकर गावात चव घालता तुम्ही.
नाही नाही, आपल्याला चहा ठेवा, ते गेले.
चला ना काय,
मला काय वाटतंय बरं का, गावात आपल्या आहे ना एखादी मीटिंग भरवली पाहिजे खरं तर. आणि ही जी लोन घेतात का लोक, ह्याच्याविषयी थोडी जनजागृती केली पाहिजे.
100%.
नाही तर आपल्या गावाची तर चव जाईनच, पण आपल्याला कोणी विचारायचं नाही म्हणजे.
हो ह्यांना लोन म्हणजे काय खेळ खेळ वाटतो काय?
हा ना, आणि काय नाटकं करतेत काय मोकर.
घ्यायला गोड लागतं आणि द्यायच्या टायमाला जो आहे त्यांच्या
त्याच्यामुळे ना ही चुकीची पद्धत आहे. आपण मिटिंगच भरवू एक सरळ आणि लोकांना थोडंसं मार्गदर्शन करू ह्याच्याबद्दल.
दौंडी द्यायला सांगू, सगळे लोक एकत्र बोलू किंवा ग्रामसभे दिवशी घ्यायला काय अडचण आहे आपल्याला हा विषय.
हा हा हा, तरी चालेल, तरी चालेल, भरपूर असते.
त्या दिवशी भरपूर लोक असतात, ग्रामसभेत हा विषय मांडून टाकून याच्यावर कुठेतरी अंकुश राहिला पाहिजे, नाही तर मोकार चव जाईन राव गावात इकडे तिकडे फिरताना यायचं
हा मग नाही तर गावाचंच नाकच कापलं जाईन आणि सोपं आहे काही विषय लय अवघड आहे. सगळेच गाव कर्ज बाजारी झाले, काय राहिली गावाची इज्जत?
अवघड आहे, अवघड आहे.
ते तुम्ही असे त्यांच्याकडून घेता काय हो 10-5 टक्केवारी?
कसे मला द्यायला मोकळीत का ती का ते त्यांना काय काय राव तुम्ही म्हणजे आता माझ्यावरच का संशय?
मला शंका आहे तुमची. तुम्ही
चला आपलं तिकडे बसू आता.
100% तुम्ही काय तरी खर्च करा, खर्च करा त्यातलं.
मी आज तुमची बारी.
मग काय राव पाटील.